Hello guys, welcome to my channel. आज आपण काहीतरी स्वीट बनवणार आहोत जे की मुलांना खूपच आवडेल, ते पण आपल्याकडे असलेल्या साहित्यांमध्ये. चला मग स्टार्ट करूयात आजची रेसिपी. ते आपण तांदळाचे पीठ 1 बॉल, साखर 4 टेबलस्पून, कॉर्नफ्लॉवर 2 टेबलस्पून आणि बटर 1 क्यूब आणि मिल्क घेतले आहे. आता आपण एक बॉलमध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स करून घेऊयात आणि नंतर त्याला चांगले असे फेटून घेऊयात. इथे मी जवळजवळ 5 मिनिटं असं फेटून घेतलं आहे चांगले. इथे तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. मग आपण एक इथे पातेले घेतले आहे, त्यामध्ये आपण स्टीम करणार आहोत. जे काही मिश्रण आपण तयार केलं आहे ते आपण स्टीम करून घेणार आहोत लगभग 25-30 मिनिटपर्यंत. 20 ते 30 मिनिटानंतर आपण आपलं डो असे होणार, तर मग त्यानंतर आपण त्यामध्ये बटर ॲड करूयात. बटर ॲड केल्यानंतर खूप छान असं पीठ तयार झालेलं आहे. तर आपण स्पूननी एक एक स्पून असं घेऊन चांगलं मळून घेऊयात आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून आपण हातानेच आकार देऊयात त्याला. जसेच की आपण पुरणपोळी बनवताना आकार देतो तसेच इथे पण देणार आहोत, पण ह्यामध्ये पुरणाच्या ऐवजी आपण फिलिंग गुलाबजामुन आणि चॉकलेट आणि जेली क्रस्टचा यूज करणार आहोत, जे की लहान मुलांना खूप आवडेल. हे जेव्हा मी बनवून पाहिले तेव्हा अप्रतिम असे झाले होते. तुम्ही नक्की ट्राय करून एकदा पहा, खूप छान डिलिशियस बनतात हे. आता इथे आपण चॉकलेटची फिलिंग करत आहोत. चॉकलेट पूर्ण असं भरून घेणार आहोत इथे आणि त्याला पूर्णाला जसं आपण क्लोज करतो तसं इथे असं बंद करत आहोत. इथे पण गोळा तयार करताना तुम्ही पाण्याचा वापर देखील करू शकता. हात थोडासा ओला करून मग तुम्ही गोळा तयार करू शकता. इथे मी साईड साईडनी फर्स्ट फोल्ड करत आहे आणि नंतर मी त्याचा गोल गोल असा गोळा तयार करणार आहे. जर पाण्याची गरज असेल तर हात ओला करून घेऊन मग आपण ह्याचा गोळा करणार आहोत. जर कुठून निघत असेल तर थोडंसं हात ओलसर असा करायचा आणि मग त्याचा गोळा तयार करायचा. इथे माझा खूप छानसा तुम्ही पाहत असाल गोळा तयार आहे. आता आपण नेक्स्ट गोळ्यावर जाणार आहोत. मी आपलं सेकंड मिश्रणामध्ये मिक्स फ्रूट जॅम मिक्स केलेलं आहे आणि चांगलं असं मळून घेतलेला आहे. आता आपण त्याचा देखील सेम प्रकारे गोळा तयार करू आणि त्यामध्ये आपण फिलिंग कशाची करणार आहोत, चला पुढे पाहूयात. ते माझा छानसा आकार असा तयार झालेला आहे. मागून देखील खूप सुंदर असा आकार तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता ह्यामध्ये आपण गुलाबजामुन आणि मिक्स फ्रूट जॅमची फिलिंग करणार आहोत आणि ह्याला देखील गोळ्याचा आकार गोल असा देणार आहोत. खूप छान टेस्टी असे झाले होते हे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. इथे माझा मिक्स फ्रूट जॅमचा सेकंड गोळा देखील तयार आहे. आता थर्ड गोळा आपण तयार करणार आहोत, जो की सेम जे दोन्ही पहिले आपण तयार केले आहेत तसेच तिसरा देखील करणार आहोत, पण त्यामध्ये फिलिंग ही वेगळी फील करणार आहोत. तर चला पाहूयात पुढे. इथे माझा आकार हा रेडी आहे, खूप सुंदरसा तुम्ही पाहू शकत असाल, गोल आणि खूप सुंदरसा. आणि ह्यामध्ये मी गुलाबजामुन आणि जेलीचे क्रस्ट घेतले आहे, ते फिल करणार आहोत आपण. फर्स्ट मी इथे गुलाबजामुन टाकले आहे, त्याखाली जेलीचे क्रस्ट टाकले आहे, कारण जेव्हा आपण कट करू तेव्हा जेलीचे क्रस्ट देखील दिसेल. इथे देखील मी सेम प्रकारे फोल्ड करत आहेत आणि मग गोल असा आकार देत आहेत. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा गोळा तयार झालेला आहे. इथे पण आपला तिसरा गुलाबजाम विथ क्रस्ट असे 3 गोळे तयार झाले आहे. आता आपण डेकोरेशन करूयात. इथे पहिलं मी स्ट्रॉबेरी जेली घेऊन मिक्स फ्रूट जॅमच्या गोळ्यावर मस्तपैकी ठेवणार आहे. सेकंड चॉकलेट घेऊन चॉकलेटच्या गोळ्यावर ते चॉकलेट चिप्स ठेवणार आहे. आणि थर्ड मी मँगोचं घेतलं आहे जेली, ते आपण मँगोची जेली गुलाबजाम विथ जेली क्रस्टवर ठेवणार आहोत. इथे मी मिक्स फ्रूट जॅममध्ये 2 चमचे घी असे ॲड करून मस्त हलवून घेतले आहे आणि त्याचा वापर करून आपण डेकोरेशन करणार आहोत, कारण त्यांनी प्लेटवर एक छानशी चमकदार अशी डिझाईन बनते. सो इथे मी खूप सुंदर सुरेख अशी डिझाईन केली आहे. तुम्ही नक्की एकदा करून पहा. लहान मुलांना हे खूप आवडतील. खूप खूप छान बनले होते. आणि साहित्य देखील घरामध्ये जे आहेत तेच लागणार आहेत. सो एकदा नक्की करून पहा. इथे मी तुम्हाला कटिंग करून दाखवत आहे. पहिला आपण मिक्स फ्रूट जॅमचा गोळा घेऊया. तिथे इथे मी कट करत आहे. इथे तुम्ही पाहू शकता गुलाबजामुन आणि मिक्स फ्रूट जॅमची सुरेख अशी फिलिंग. आता सेकंडवाला गोळा मी घेतला आहे, तो मी कट करत आहे आतमधून. वाव, खूप छान असे चॉकलेटची फिलिंग बाहेर आली आहे. तुम्ही पाहू शकता इथे खूप सुंदर अशी आणि चवीला देखील खूप स्वादिष्ट असे झाले होते. थर्डवाला गोळा जो आहे तो आपण कट करणार आहोत. आता त्यामध्ये देखील आपण पाहणार आहोत फिलिंग कशी दिसतीये. तुम्ही ते पाहू शकता, गुलाबजाम विथ चिली क्रस्ट दिसत आहे आतमध्ये. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. ही अप्रतिम अशी जी मोजक्याच साहित्यांमध्ये बनेल अशी स्वीट डिश, जी की मुलांना अप्रतिम लागेल अशी आणि ते तुम्हाला पुन्हा म्हणतील एकदा करून ते म्हणून. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे कमेंटमध्ये मेन्शन नक्की करा. Thank you for watching. If you like my recipes, then subscribe to my channel and also comment below. Thank you.